सुद्धा पूजनीय भिक्खू करुणानंदजी थेरो यांचं स्वागत. सुखी खूप खूप सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करतो. ते आपल्यामध्ये उपस्थित आहेत. हेरेकर परिवारासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजून त्यावरती क्लासेस घेऊन त्यांचे पारितोषिक वितरणाचा समारंभ झाले.
महाथेरोचा एक आमचा कार्यक्रम असणार आहे, मोठा कार्यक्रम असेल औरंगाबादमध्ये आणि त्याही कार्यक्रमाची
उपासक किशोरभाऊ वाघ ही यांची कन्सेप्ट आहे, त्याच्या वतीने सुद्धा दान मिळालं. आमच्या लताताई मोरे यांच्या वतीने सुद्धा या कार्यक्रमाला दान मिळालं. आपल्या सर्वांसाठी खूप खूप मंगल.
इथे समाजातले श्रद्धावंत लोक एकत्र झाले आहे म्हणून बर्थडेचं सेलिब्रेशन वगैरे असं वेगळ्या प्रकारे नाही जसं लोक करतात, हे निमित्त आहे आणि त्या निमित्ताने हा कार्यक्रम इथे संपन्न होतो आहे, म्हणून मला मनस्वी आनंद झाला. खरं तर काल आणि आज माझ्या भिक्खू जीवनामध्ये माझ्या ज्या काही मनीषा होत्या, माझ्या ज्या काही इच्छा होत्या, बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेला आदर्श बौद्ध समाज निर्माण करण्यासाठीचा माझा जो संकल्प आहे तो संकल्प पूर्ण करण्यासाठी विधायक कामाला लवकरच आमच्याकडून सुरुवात होईल यासाठीचा सुवर्ण दिन काल आणि आज माझ्या आयुष्यामध्ये आला आणि त्यामुळे मी मनस्वी भयंकर आनंदित आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, मी तुम्हाला डिक्लेअर करणार नाही, पण आमच्या हातून लवकरच या शहरामध्ये एक मोठं काम सुरू होईल आणि त्या कामाच्या माध्यमातून बाबासाहेबांचं काम असेल, त्यामुळे ते एक सरप्राईज असणार आहे. त्याचं डिक्लेरेशन मी आज करत नाहीये, म्हणून काल आणि आज प्रोसिजर पूर्ण झाली आहे आणि त्यामुळे मी खूप आणि खूपच आनंदित आहे. आणि जणू काही त्या आनंदाला आमच्या रत्नदीप भंतेजींनी दुधामध्ये साखर घातली आहे, असाच हा योग त्यांनी जुळवून आणला आणि इथे आज कार्यक्रम घेतलेला आहे. त्यामुळे आणि केलंच पाहिजे. मी नेहमी सांगतो, आपण सर्वजण धम्मरथाची चार चाकं आहोत. भगवान बुद्धांनी गौरव करायला सांगितला, हा काही फक्त करुणानंद भंतेजींचा गौरव नाही आहे, हा भिक्खू संघाचा गौरव आहे. आमच्या आई आशा आई येरेकर म्हणाल्या की आपण सर्वजण भिक्खू संघाचे मायबाप झालो पाहिजे. तुम्ही बुद्ध आणि त्यांचा धम्मग्रंथ वाचत असाल, बौद्ध साहित्य वाचत असाल, तर बौद्ध साहित्यामध्ये तुम्ही पहा, कायमस्वरूपी आपला मुलगा मुलगी भिक्खू दिसायला पाहणार नाही. पुढे गेला, अरे काल तर सायकलवर होता, काल तर पायी चाललो हो, बाबा आम्हीच जगवलो म्हणते कोणी कोणी. तर आता मला सांगा, कोणी असंच मोठं होत असेल काय, असंच पुढे जात असेल काय? आम्ही कधी कधी चर्चा करतो खरोखर की इथे जेव्हा आलो ते खरं तर बाबासाहेबांमुळे आलो. मुळाव्याला होतो आम्ही शाळेमध्ये.
जशी गौतम सख्याच्या अंतरातली पाली, जशी गौतम सख्याच्या अंतरातली पाली, सुगंधी वेली जशी फुले तुझ्या भवताली, जशी गौतम सख्याच्या अंतरातली पाली, अशा वेली इथे असावी जोड तुझी, अशा वेली सावली गोड तुझी, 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 सावली गोड तुझी.
ॲक्च्युली असा एक आमच्या जन्मदिनाचं निमित्त पण आहे आणि the great happiness नावाचं आपलं जे यूट्यूब चॅनल आहे त्या यूट्यूब चॅनलचे आतापर्यंत एक लाख दहा हजार सबस्क्रायबर्स झालेले आहेत, तेही निमित्त आहे. आणि आमचे धम्मबंधू भिक्खू रत्नदीपजी थेरो यांनी आपल्या संभा छत्रपती संभाजीनगर शहरातील एन बारा येथील सातवाहन बुद्ध विहारामध्ये सिद्धार्थनगरामध्ये हा एक अत्यंत आगळा वेगळा सोहळा इथे आयोजित केला. प्रचंड गर्दी आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांचं काम करत असताना आपण the great happiness नावाचं यूट्यूब चॅनल जे ओपन केलं आहे त्या माध्यमातून आपण काम करतो आहे, सर्व जाती धर्मांना जोडण्याचं काम करतो आहे आणि त्याचीच एक पावती म्हणून आमचा इथे सन्मान केला जातो आहे.
हं. अं, वंदनीय भंतेजी, आज तुम्ही तुमच्या जीवनाचा प्र प्रवास पण सांगितला, तुम्ही औरंगाबादला कसे आले, काय आले.
इथपर्यंतचा प्रवास कसा वाटतो तुम्हाला?
अत्यंत खरं तर हा एक प्रेरणादायी प्रवास आहे, संघर्षमय प्रवास आहे. कारण आमचा हेतू जो होता, जी इच्छा होती इथे बाबासाहेबांच्या कॉलेजमध्ये शिकण्याची होती आणि क्वालिफाईड भिक्खू असायला पाहिजे, धर्मगुरू सुद्धा. आजचं जग हे आधुनिक आहे आणि आधुनिकीकरणामध्ये असणाऱ्या लोकांना तेवढ्याच प्रतिभेने आपण लोकांना धम्माची वाणी, धम्माचा उपदेश देऊ शकलो पाहिजे, जेणेकरून लोकांमध्ये परिवर्तन होईल. आज आपण आपल्या देशामध्ये पाहतोय अनेक लोक जाती धर्मामध्ये गुरफटलेले आहेत, वेगवेगळ्या मानसिकतेमध्ये गुरफटलेले आहेत. आपल्या आपल्या महापुरुषांना काही लोकांनी वाटून घेतलाय आणि त्यामध्ये आम्ही बुद्धाची वाणी लोकांना सांगून लोकांमध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुभाव आणि न्यायाची शिकवण प्रदान करत आहोत.
आज तुम्ही खंत पण व्यक्त केली, बुद्ध विहारामध्ये उपासक आणि उपासिकांची संख्या रोडावते, तर तुम्ही त्यांना काय आव्हान करणार?
हा बिलकुल. काही काही बुद्ध विहारांमध्ये सर्वत्रच लोकांची संख्या फार कमी आहे, त्याला कारणही आहे तसं. कारण बाबासाहेबांनी सांगितलं की बुद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार भिक्खूंनी पण करावा आणि उपासकांनी पण करावा. परंतु आज आपण पाहतोय लोक पैशांच्या पाठीमागे धावत आहेत आणि ज्यांच्याकडे श्रीमंती आली आहे त्यातले फार कमी लोक जाणीव ठेवणारे आहेत की जे बाबासाहेबांचं काम करतायत, विहारात जात आहेत. परंतु दुसरा जो वर्ग आहे तो खाण्यापिण्यामध्ये, ऐशोआरामाच्या जीवनामध्ये एकदम ज्याला काय म्हणू आपण, तो तिथे गुंतलेला आहे. त्या लोकांनी बाबासाहेबांच्या अनंत उपकारांची जाणीव ठेवली पाहिजे. बाबासाहेबांनी आपले तीन मुलं गमावले, एक मुलगी गमावली, आपली पत्नी जवानपणामध्ये गमावली आणि हा प्रचंड त्याग केला. त्यांना डायबिटीज असताना, बीपीचा त्रास असताना आणि अर्ध डोकेदुखीचा त्रास असताना देखील बाबासाहेब स्वतःसाठी फक्त जगले नाही, समाजासाठी, देशासाठी जगले. आणि म्हणून आपल्या देशातल्या एकूणच लोकांनी बाबासाहेबांचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. विशेषतः जे बौद्ध म्हणून घेणारे लोक आहेत, आंबेडकरवादी, जय भीमवाले लोक आहेत, त्यांनी बाबासाहेबांचा आदर्श ठेवला पाहिजे आणि धम्माचं आचरणही केलं पाहिजे आणि धम्म प्रचारासाठी सुद्धा आपली बुद्धिमत्ता, वेळ खर्च केला पाहिजे.
बाबासाहेबांचं स्वप्न होतं का भारत बुद्धमय करील, तर हे कुठपर्यंत स्वप्न आलंय?
बिलकुल आता आम्ही पाहतोय, आम्ही नव्या उमेदीने काम करतोय, अनेक भिक्खू काम करतायत, सामाजिक संघटनेचे, धार्मिक संघटनेतील आमचे काही उपासकही कामं करत आहेत आणि त्यामुळे कुठेतरी एक नवी उमेद तयार होत आहे की काम होत आहे आता जोमाने, संत गतीने का होईना पण काम होताना आम्हाला दिसत आहे. कारण औरंगाबाद ही कर्मभूमी आहे बाबासाहेबांची आणि या औरंगाबादमध्ये म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये असंख्य भिक्खू आहेत आणि ते ऍक्टिव्ह भिक्खू आहेत आणि उपासकही ऍक्टिव्ह आहेत आणि ते काम करत आहेत.
उपासकांना या निमित्ताने काय आवाहन करणार?
बिलकुल उपासकांनी बिलकुल बाबासाहेबांचं आयतं नाही खाल्लं पाहिजे. मी नेहमी सांगतो, फुकटचं खाऊ नका, कारण गाण्यातही सांगितलं की तुला विमान दिलंय, फुकटचं खाऊ नये असं. तर प्रत्येक उपासकाला पण मी सांगेल की बाबासाहेबांनी जे अनंत उपकार केले, आज खातो तो घास आणि घेतो तो श्वास फक्त बाबासाहेब आंबेडकरांमुळे आहे आणि त्यामुळे त्यांच्या अनंत उपकारांची जाणीव ठेवून आपण समाजकार्यासाठी, धम्मकार्यासाठी पुढे यावं असे मी आवाहन करतो.
चालेल, धन्यवाद.
काही कार्यक्रम संपन्न होतो आहे जे सिद्धार्थनगरमध्ये. या कार्यक्रमाचं विशेष म्हणजे एक आकर्षण आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ज्या परिवाराचा सहवास लाभला, म्हणजे आज परिवाराला बाबासाहेबांचा सहवास लाभला, विशेष म्हणजे रमाईची सेवा करण्याचा ज्यांना बहुमान प्राप्त झाला असा वराळे परिवार आपल्या शहरामध्ये आहे. कुणाल वराळे हे त्या परिवारातील एक सुप्रसिद्ध गायक आहेत आणि त्यांचाही कार्यक्रम प्रबोधनात्मक आजच्या या कार्यक्रमात ठेवलेला आहे. ही या कार्यक्रमाची विशेषता आहे.
चालतंय.
तर उपस्थित इथे उपस्थित असलेल्या सर्व उपासक उपासिकांप्रती खूप खूप मंगलमैत्री आम्ही व्यक्त करतो.
हां.
मी आज या मंगलमैत्री धम्म सोहळ्याचा आयोजक या नात्यानं आपल्या सर्वांसोबत बोलत आहे. आज या ठिकाणी पूजनीय भिक्खू करुणानंदजी थेरो यांच्या अथक अशा परिश्रमातून जे त्यांचं यूट्यूब चॅनल आहे, the great happiness YouTube channel, या चॅनलचे अडीच वर्षामध्ये जवळजवळ एक लाख दहा हजाराच्या वरती सदस्य त्या चॅनलनी प्राप्त केलेले आहेत. आणि त्याच अनुषंगाने पूजनीय भिक्खू करुणानंदजी थेरो यांचा गुणगौरव करण्यासाठी या संबंधित कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सायंकाळी पाच वाजता मैत्री बुद्ध विहार हडको औरंगाबाद या ठिकाणाहून पूजनीय भंतेजी यांची स्वागत रॅली काढण्यात आली आणि सातवाहन बुद्ध विहारामध्ये सायंकाळी सात वाजेपासून या संपूर्ण कार्यक्रमाचं संचलन सुरू आहे. आज या कार्यक्रमामध्ये ज्या आदर्श बौद्ध परिवारानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्मक्रांतीमध्ये आपलं मोलाचं असं योगदान दिलेलं आहे, नव्हे तर त्या युगप्रवर्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सेवा केलेली आहे आणि त्या संपूर्ण त्यांच्या कार्यामध्ये आपलं योगदान देऊन समाजाच्या प्रत्येक माणसाच्या मनावरती ज्यांनी आपलं नाव कोरलेलं आहे असा हा वराळे बौद्ध परिवार आहे. आणि त्याच वराळे बौद्ध परिवारातील एक अत्यंत गुणी आवाजाची देणगी लाभलेले आणि खूप सुंदर असं सादरीकरण असणारे आमचे धम्मबंधू कुणाल प्रभाकर वराळे यांच्याही बुद्ध बुद्धभीम गीतांच्या कार्यक्रमाचं आयोजन आज या ठिकाणी करण्यात आलं होतं.
अं, वन
खरं तर आपल्या ऐतिहासिक छत्रपती संभाजीनगरमध्ये एक अभूतपूर्व असा हा कार्यक्रम पूजनीय भदंत रत्नदीपजी थेरो यांच्या माध्यमातून एक अतिशय उत्कृष्ट असा कार्यक्रम, जो कार्यक्रम म्हणजे अगदी वीस वर्षापासून ज्या भंतेजींनी तळागाळाच्या माणसांपर्यंत धम्म पोहोचवत आपलं आयुष्य वेचलेलं आहे, असे पूजनीय भदंत करुणानंदजी थेरो यांनी निर्माण केलेल्या YouTube channel the great happiness या चॅनलला एक लाख दहा हजारपेक्षा अधिक सबस्क्रायबर मिळालेले आहेत. आणि सबस्क्रायबर मिळालेत म्हणजे काय, तर एक सबस्क्रायबरच्या मागे एक माणूस जर सबस्क्रायबर होत असेल तर त्याच्या मागे त्याचा कुटुंब जोडला जातो आणि त्या माध्यमातून चार माणसं आणखी जुळतात. म्हणजे एक लाख म्हणजे गुणिले चार, असे चार लाख लोक आज धम्मश्रवण करत आहेत, तथागतांचा धम्म जाणून घेत आहेत. हे अतिशय मौल्यवान कार्य पूजनीय भदंत करुणानंदजी करुणानंदजी स्थवीर यांच्या माध्यमातून घडत आहे. ही अतिशय आनंदाची बाब एक आपल्या भारताच्या या भूमीमध्ये घडत आहे, कारण की तथागतांचा हा धम्म या भारत भूमीमध्ये निर्माण झाला, जो धम्म तथागतांचा आज सबंध जगामध्ये शांती, करुणा, प्रज्ञा, शील आणि मैत्री पसरवत आहे, तो धम्म करुणानंदजी यांच्या यूट्यूब चॅनल माध्यमातून पसरत आहे. ही अतिशय आनंदाची बाब आणि हा आनंद सोहळा या ठिकाणी संपन्न करत असताना सर्वच बौद्ध उपासक उपासिका आज या सातवाहन बुद्ध विहारात जमलेले आहेत आणि या अभूतपूर्व अशा कार्यक्रमासाठी पूजनीय भदंत रत्नदीपजी थेरो यांनी खूप मेहनतीने हा कार्यक्रम या ठिकाणी निर्माण केलेला आहे. मी गायक कुणाल वराळे व माझा परिवार आणि संपूर्ण माझा संच भंतेजी पूजनीय भिक्खू संघ यांच्या या मौल्यवान कार्यासाठी खूप खूप मंगल कामना व्यक्त करतो. सर्वांना पुन्हा एकदा मानसन्मानाचा स मैत्रीपूर्व जय भीम, नमो बुद्धाय, जय प्रबुद्ध भारत, जय संविधान.